तर कसं आहे आपलं चपातीचं झाड? आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुमचा सपोर्ट राहू द्या शेतकरी माणसांना तरी निदान, नाही का? जय शिवराय. तुम्ही ऑनलाईन ओट्स मागून जे चवीने खाता ना, त्याचं झाड हे, ज्या तुम्ही चपात्या वगैरे खाता ना त्याचं बघा. ऑनलाईन पैसे देऊन ओट्स तर कोणीही मागू शकतो आणि गव्हापासून बनणारे बिस्किट वगैरे पैसे देऊन कोणीही खाऊ शकतो, चपात्या. पण ते जे तुम्ही खाताय ना पैसे देऊन, त्या पैशाची किंमत ह्या शेतकऱ्यांच्या कष्टामध्ये नाही होऊ शकत बरं का, एवढं लक्षात घ्या. जे तुम्ही चवीने खाताय ते पिकवता सुद्धा आलं पाहिजे तुम्हाला, बरोबर ना? आता सगळेच नाही पिकू शकत माहिती आहे आम्हाला, पण जे पिकवते निदान त्यांची तरी तुम्ही हे ठेवा किंमत, कारण की प्रत्येक गोष्टीचा तुम्ही भाव कमी करता हो. दुकानात गेल्यावर भाजी घ्यायला गेल्यावर भाजीचा भाव कमी करता आणि काय धान्य वगैरे घ्यायला गेलं तर त्याचे भाव कमी करता, एवढं महाग. पण त्या महागाई मागं जे काही कारण आहे ना, तुम्ही बघा, शेतकऱ्यांचे कष्ट एकदा बघा येऊन. पण आम्ही काय एखाद्याला फुकट सुद्धा द्यायला कमी करत नाही, किंवा बा एखाद्या का पैसे नसेल ना भाजी घ्यायला, तर आम्ही म्हणतो ए नाही पैसे, चल जा घेऊन, चल चल 5 किलो गहू जा फुकट घेऊन, असं आम्ही म्हणू शकतो. आणि मोजून मापून तर आम्ही कधीच काय करत नाही असे. तर सांगायचा मुद्दा एवढंच आहे की जे तुम्ही चवीने खाताय ना, ते पिकवण्यासाठी जे कष्ट लागतात ना, ते बघा तुम्ही. भर उन्हात असं पाणी वगैरे द्यावं लागते. तेव्हा आपण घरी बसून जे online oats, beats, biscuit, pizza, burger खातो ना, त्या सगळ्यांसाठी कॉमन गोष्ट म्हणजे हेच असतं, गहू, गव्हाचं पीठ, मैदा गव्हापासून, ओट्स गव्हापासून, असंच आहे. तर कसं आहे आपला गहू, छान आहे ना? सांगायचा मुद्दा एवढाच आहे की जरी तुमच्याकडे शेती नसन आणि जरी तुम्ही शेतीमध्ये पिकवत नसन, तुम्ही जॉबला असाल, तर जरा शेतकऱ्यांची किंमत तरी करा जे पिकवताय त्याची.
बरोबर ना? काय वाटतं तुम्हाला, कुणाला काय प्रॉब्लेम असेल माझ्या बोलण्याचा तर कमेंट्समध्ये सांगा, मी त्यांच्या कमेंटचा रिप्लाय देईलच. तर कसं आहे आपलं गहू बघा एकदा, कसं आहे आपला गहू, छान आहे ना? चला, आणि आता सकाळचे 10:30 वाजले आहेत आणि मी घरून 9 वाजता निघाले आहे पाणी द्यायचं म्हणून, कारण की 3 वाजता मला घरी जावं लागतं, मुलं स्कूलमधून येतात. तर हे असं कष्ट घ्यावं लागतं हो शेतकरी माणसांना, सगळं ॲडजस्ट करावं लागतं. आता काय जण म्हणतील तुम्हाला परवडत नाही तर तुम्ही करू नका, तर असं नाहीये, खरंच नाहीये. शेती ही परवडते आम्हाला आणि आम्ही कष्ट करायला कधीच घाबरत नाही शेतकरी माणसं. तर चला, सहज व्हिडिओ बनवला होता पाणी देता देता गव्हाला. हे आपलं पाणी द्यायचं काम चालू आहे इकडं. तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मनात काय असेल ते नक्की सांगा. धन्यवाद.